जुळे सोलापुरातील अनेक नागरी वस्तीत रस्तेच नाहीत. रस्त्यातील खड्ड्यात साचले पाणी. जुळे सोलापूर हा परिसर म्हणजे उच्चभ्रूंची वसाहत म्हणून ओळखली जाते. पण या परिसरातील अनेक नागरी वसाहतीत प्राथमिक सुविधांपैकीच अत्यंत महत्त्वाचे असलेले रस्ते आणि पथदिवे यासारखे प्रश्नही महापालिकेतील यापूर्वीच्या सत्ताधाऱ्यांना आणि सध्याच्या प्रशासनालाही सोडवता आलेला नाही. ओम गर्जना चौकाच्या परिसरात विविध नगरमधील रस्ते नसल्याने चिखलातून ये जा करावी लागते. प्रशासनाने येथील रस्त्याचे प्रश्न सोडवावे अशी मागणी या परिसरातील नागरिकांमधून केली जात आहे. येथील प्रत्येक नगरमध्ये उंच इमारती आणि अनेक 10 मजलीपर्यंतचे अपार्टमेंट असा हा परिसर. ओम गर्जना चौकाच्या परिसरात द्वारकानगर, उद्धवनगर भाग 1 आणि 2, डावरे कॅन्टीनचा परिसर, रामनारायण चंडक विहार, रोहिणीनगर 1 ते 3 भाग असे विविध नगरचा परिसर आहे. असा संपूर्ण परिसर या परिसरातील साधारणतः अपवादात्मक एखादा प्लॉट रिकामा दिसेल इतकी गच्च वस्ती आहे. द्वारकानगर समोरील बसस्थानकाच्या समोरील रस्ता हा कच्चाच आहे. कच्चा रस्ता असल्याने पावसाळ्यात हलका जरी पाऊस झाला तरी रस्त्यावर ठिकठिकाणी पावसाचे पाणी साचते आणि दलदल होते. याच दलदलीच्या चिखलातून द्वारकानगर येथील लोकांना ये जा करावी लागते. शिवाय पथदिव्याचा पत्ताच नाही. काही ठिकाणी विजेचे खांब आहेत, पण त्यावर विजेचे बल नाहीत, यामुळे अंधार पडतो. डावरे कॅन्टीनकडून रामनारायण चंडक विहारात येणाऱ्या रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठे पडलेले खड्डे आहेत. या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचल्याने येथील नागरिकांना या पाण्यातून जावे लागते. या खड्ड्यांचे आणि खड्ड्यात साचलेल्या पाण्याचा सर्वात जास्त त्रास शाळेला जाणाऱ्या बालचमूंना होतो. इतर वेळीपेक्षा पावसाळ्यात सर्वात जास्त त्रास होत आहे. किमान खड्डे पडलेल्या ठिकाणी किमान मुरूम टाकल्यास त्रास वाचणार आहे. तसेच रस्त्यावर असलेले विजेखांब हे फक्त शोभेसाठी उभे केल्याची भावना लोकांमधून व्यक्त होत आहे. ना रस्ते ना पथदिव्याची कोणतीही सोय आजपर्यंत ना पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आले ना प्रशासनाकडून करण्यात आले. येथील सर्वच नगरमध्ये रस्ते आणि पथदिव्याची सोय करण्याची मागणी होत आहे. रामनारायण चंडक विहार ही जुनी वसाहत आहे. आजपर्यंत येथे रस्ते पथदिव्याची सोय करण्यात आलेली नाही. महापालिका प्रशासनाकडून कर वसूल केले जाते, सुविधांचा पत्ताच नाही. येणाऱ्या काळात तरी प्रशासनाकडून रस्त्याची सोय करावी अशी मागणी हरिभाऊ गुजरे भंडारकवठेकर या सेवानिवृत्त सैनिकाने केली आहे.